अजित पवार यांच्या विरोधात त्यांचं कुटुंब आहे असं दिसतंय. विरोध करा पण जपून करा. राजकारणात विरोधात असले तरी तुमच्यात रक्ताचं नातं आहे हे विसरू नका, असं मत अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे.
अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक, भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतोच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच, करा ना, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काय हे काय तुटत नाही. आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे, एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे. त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाही. अगदी आता अलीकडे बघा, कितीतरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातात, राज ठाकरेकडे काय झालं काय तर ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं. त्यामुळे रक्ताची ही नाती असतात, तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत हे वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे. आता प्रत्येक जण जो आहे ना तर वेगवेगळं जे आहे, एकदा राजकीय या आखाड्यामध्ये उतरल्यानंतर जसं आता सगळ्याच ठिकाणी जे आहे डिटेरिओरेशन सुरू आहे, सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे, ते मेडिकलमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, आणखी कशात असेल, तसं ते राजकारणामध्ये आहे आणि निवडणुकीमध्ये सुद्धा पूर्वीची भाषणं आताची भाषणं याच्यामध्ये फार फरक पडायला लागलेला आहे. अपप्रवृत्ती काय म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, पण आता काय करायचं, जोपर्यंत जे आहे असं काही भाष्य कोणी करत नाही की ज्याच्यावर निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही तोपर्यंत हे अशा प्रकारचे शब्द वापरले जात आहेत. परंतु शेवटी जे आहे लोक ठरवतात चांगली प्रवृत्ती, अपप्रवृत्ती, कोण काम उपयोगी पडतं त्यांच्या, त्यांची कामं कोण करत आहे. सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे आहे, उशिरापर्यंत जे आहे, कोण धावतं त्यांच्या कामासाठी, विकासासाठी, हे सगळे जग पाहत आहे. आणि लोकांना ह्या सगळ्या गोष्टींची इतर त्यांची तुमची भाष्य होतात त्याच्यापेक्षा आपल्याला जवळचं कोण, कोणाला आपण अप्रोच होऊ शकतो, कोण आपली कामं करू शकतो, हे पण लोक पाहत असतात. आणि दुसरं म्हणजे असं की मुख्यतः ही लढाई जी आहे ही महायुती जी आहे त्यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नक्की आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्यामुळे मोदी साहेबांसाठी काम करण्यासाठी महायुतीमध्ये जे जे लोक आहेत त्यांना काम करावंच लागेल आणि त्यामुळं त्यांनी जे आपल्या भाषेवर थोडंसं नाराजगी व्यक्त करणं एवढं ठीक आहे, पण भाषेवर थोडंसं मला असं वाटतं की कंट्रोल आपण केला पाहिजे.